नमस्कार बालमित्रांनो, आज मंगळवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार एकवीस. आज स्वामी विवेकानंदांचा आज स्वामी विवेकानंदांची जयंती म्हणजेच त्यांचा वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तल्लख बुद्धिमत्ता असलेले भारतीय संस्कृतीचे सखोल अभ्यासक स्वामी विवेकानंद यांचा बारा जानेवारी हा जन्मदिवस. हा जन्मदिवस जागतिक युवा दिवस म्हणून साजरा केला जातो. आज स्वामी विवेकानंदांचे विचार पुन्हा एकदा नव्याने आत्मसात करतानाच त्यांच्या विवेकशील मार्गाने रचनात्मक समाजनिर्मितीकरिता युवा मार्ग युवा वर्गाला मार्गदर्शन करण्याची गरज स्पष्ट होत आहे. स्वामी स्वामीजींना अभिप्रेत असणारा युवा दिन साजरा होण्याची अपेक्षा व्यक्त करतानाच त्यांच्या विचारावर टाकलेला कटाक्ष. देशाचा विकास साधायचा असेल तर देशाची पाळेमुळे भक्कम असणे गरजेचे आहे. बदलत्या काळात प्रवाहाच्या बरोबर चालत असताना आपल्या कृतीतून आणि आचरणातून या विकासाला जोड देणे म्हणजेच खऱ्या अर्थाने देशप्रेम. केवळ उपदेश करून नव्हे तर स्वतःच्या मेहनतीने आव्हानांना झेलण्याचे सामर्थ्य ठेवणारे स्वामी विवेकानंद एक तेजस्वी पुरुष म्हणून ओळखले जातात. कामासाठी वेळ द्या, कारण ती यशाची किंमत आहे. विचारासाठी वेळ द्या, कारण ते शक्तीचे उगमस्थान आहे. वाच खेळण्यासाठी वेळ द्या, कारण ते तारुण्याचे गुपित आहे. वाचनासाठी वेळ द्या, कारण तो ज्ञानाचा पाया आहे. आणि स्वतःसाठी वेळ द्या, कारण आपण आहोत तर जग आहे. आणि अतिशय महत्त्वाचे, दुसऱ्यासाठी वेळ द्या, कारण ते नसतील तर आपल्या असण्याला काहीच अर्थ नाही. असे विचार ज्यांनी मांडले ते आद्यगुरू विचारवंत स्वामी दा विवेकानंद यांची बारा रोजी आपण जयंती साजरी करतो. स्वामी विवेकानंदांचे विचार युवा वर्गाला उद्देशून त्यांनी केलेले प्रेरणादायी भाषण, त्यांच्या अमोघ वाणीतून उतरलेले सुविचार आजही आपले आयुष्य योग्य दिशेला नेण्यासाठी पूरक ठरते आहे. कोणत्याही विषयावरील लिखाण, सोशल मीडियावरील कमेंट्स, शुभेच्छा पत्रे स्वामी विवेकानंदांच्या विचाराशिवाय पूर्ण होतच नाहीत. स्वामीजींना एकदा विष काय आहे असा प्रश्न विचारण्यात आला होता, तेव्हा त्यांनी खूप छान उत्तर दिले. ते म्हणाले, जीवनात कोणतीही गोष्ट असो, अपेक्षेपेक्षा जास्त मिळाली की ते विष बनते. मग ती ताकद असो, गर्व असो, पैसा असो अथवा भूक असो. त्यांचे आजही प्रमाण मानण्यात आलेल्या शिकागो येथील जागतिक धर्म परिषदेतील भाषणास गतवर्षी अकरा सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी एकशे चोवीस वर्ष पूर्ण झाली. शिक्षण म्हणजे एखाद्याच्या अंगी अगोदरपासून असलेल्या पूर्णत्वाचा बहिष्कार होय. विद्यार्थी जर शाळेत येत नसेल तर शिक्षकांनी विद्यार्थ्याकडे गेले पाहिजे, असे समर्पक विचार त्यांनी वेळोवेळी मांडलेले आहेत. ते श्री रामकृष्ण परमहंस यांचे शिष्य होते.
भारतातील अध्यात्म आणि पाश्चात्यांचे विज्ञान एकत्र असल्यास भारत जगातील सर्वात श्रेष्ठ राष्ट्र ठरेल अशी धारणा असलेल्या आणि तल्लख बुद्धिमत्ता असले असलेले आणि भारतीय संस्कृतीचे सखोल अभ्यासक स्वामी विवेकानंद यांचा बारा जानेवारीला जन जन्मदिवस आहे आणि आपण त्यांचा जन्मदिवस हा जागतिक युवा दिवस म्हणून साजरा करतो. स्वामी विवेकानंदांचा तरुणांच्या क्षमतेवर प्रगाढ विश्वास म्हणजे त्यांच्या सामर्थ्याची जाणीव त्यांना होती. तरुणांच्या सामोरे जाणारा तरुण हा हा जग बदलण्याची ताकद स्वतःमध्ये ठेवतो. Give me hundred Nachiketa and I will change the world असे म्हणणाऱ्या स्वामी विवेकानंदांना त्या कोणत्याही त्या काळातही तरुणां तरुणांच्या शक्तीची कल्पना होती. एखाद्या ज्ञानाने समृद्ध होण्याआधी त्याविषयी सखोल माहिती मिळवणे महत्त्वाचे आहे. आपल्या स्वामी विवेकानंदांचे तेजस्वी विचार मानवी जीवनाशी मानवी जीवनाची दिशा बदलून टाकतात व यशाचा मार्ग गवसण्यास उपयोगी ठरतात. आपल्या आयुष्यात एखादे ध्येय गाठायचे असेल तर त्याची जडणघडण ही लहानपणापासूनच पाहिजे. आजच्या शिक्षण पद्धतीमध्ये केवळ पुस्तकी ज्ञानाचा बडीमार न करता ध्येयाकडे वाटचाल करणाऱ्या प्रत्येक मुलाला संपूर्ण जग हातात तलवारी घेऊन तुमच्याविरुद्ध उभं टाकले तरी ध्येयपूर्तीसाठी पुढे जाण्याची धमक तुमच्याकडे आहे, तुमच्यामध्ये आहे असे प्रश्न विचारणारे स्वामी विवेकानंद आजच्या पिढीचे प्रेरणास्थान ठरतात. एखाद्या गोष्टीची सुरुवात करण्याची शुभ वेळ म्हणजे तारुण्य आणि जोपर्यंत तारुण्याचा जोम आहे तीच कार्य संपन्न करण्याची उचित वेळ आहे. आज वेगवेगळ्या क्षेत्रात भरारी घेणाऱ्या युवकांना स्वामी विवेकानंदांचे विचार हे प्रेरणादायी ठरतात. आपल्या वाणीतून व्यक्तीच्या मनातील नकारात्मकता घालवणाऱ्या स्वामी विवेकानंदांच्या विचाराप्रमाणेच तेजस्वी विज्ञान युगात युवकांच्या सबलीकरणाचे पुरस्कर्ते ठरलेले विज्ञाननिष्ठ डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या विचारातून नेहमीच तरुणाच्या सामर्थ्यावर विश्वास दिसला. अग्निपंखसारख्या पुस्तकातून प्रत्येक माणसाला प्रेरणा देणारे विचार मांडताना युवक आणि त्यांचे ध्येय याविषयी ते सांगतात. आपल्या स्वप्नातील भारत केवळ पुस्तकातून न मांडता त्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञानाचे तंत्रज्ञानाने समृद्ध करणे तितकेच गरजेचे आहे. याची जाणीव असल्यामुळे India twenty twenty a vision for the new millennium या पुस्तकातून मांडतात. हे पुस्तक डॉक्टर कलामांच्या भारताबद्दलच्या एका अविचल विश्वासाने काठोकाठ भरलेलं आहे.
तरुण पिढी म्हटलं की प्रत्येक देशाची सर्वात मोठी संपत्ती असे आपण नेहमी ऐकतो. जर खरोखरच तरुण पिढी ही आपली संपत्ती आहे तर मग एक प्रश्न नकळतपणे डोळ्यासमोर उभा राहतो की तारुण्य ही सर्वात मोठी संपत्ती प्रत्येक तरुणाकडे असताना आज आपल्या देशातील हजारो युवक इतके हताश आणि इतके निराश का? प्रत्येक तरुण स्वतःच्या भविष्याबद्दल इतका उदासीन का? हजारो तरुणांचे पाय व्यसनांच्या मार्गावर का? रोज कोठून आणि कुठून तरी तरुणांनी आत्महत्या केलेल्या बातम्या का? छोट्या छोट्या कारणावरून एकमेकांच्या जीवावर उदार झालेले तरुण का? एखाद्या व्यक्तीला पाठिंबा देणे वाईट गोष्ट नाही, मात्र एखाद्या व्यक्तीला नावाने आपल्या नावाला प्रसिद्धी मिळावी म्हणून त्या व्यक्तीचा प्रचार करत फिरणाऱ्या तरुणांची संख्या इतकी जास्त प्रमाणात का? सर्वधर्म समभाव हे वाक्य लहानपणापासून जरी कानावर पडत असली तरी झेंड्यांच्या नावाखाली एकमेकांचा द्वेष करणारा तरुण वर्ग इतक्या जास्त प्रमाणात आजही प्रत्येक गावात का? आणि ह्या सर्वांमध्ये जर सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न केला तर शंभरपैकी एक दोन तरुणांनी उच्च शिक्षण घेऊन काही वेगळे करायचे ठरवले तरी त्यांना देखील भ्रष्टाचाराला बळ बळी पडावेच लागते. या सर्वात मग परत एक प्रश्न उभा राहतो आणि तो म्हणजे याला जबाबदार कोण? या प्रश्नाचे उत्तर देताना एक छोटीशी गोष्ट या ठिकाणी नक्की सांगावीशी वाटते आणि ती म्हणजे आपण आपल्या डोळ्यासमोर एखाद्या गरीब व्यक्तीला श्रीमंत होत असताना पाहत असतो, तर दुसरीकडे एखाद्या श्रीमंत व्यक्तीला गरीब होताना देखील आपण पाहिलेले असते. त्यांच्याबद्दल थोडासा विचार केला तर एक गोष्ट डोळ्यासमोर येत येते आणि ती म्हणजे जे श्रीमंत होतात ते आपल्या संपत्तीचा वापर योग्य पद्धतीने करत असतात आणि जे गरीब होतात त्यांना आपल्या श्रीमंतीचा वापर योग्य योग्य पद्धतीने करता येत नाही. अगदी या उदाहरणाप्रमाणेच अगदी या उदाहरणाप्रमाणेच प्रत्येक देशाची परिस्थिती झाली आहे. जो देश आपल्या देशातील युवाशक्ती युवाशक्तीचा योग्य वापर करत आहे तोच देश आज आपली वेगळी ओळख निर्माण करू शकत आहे. समाजातील प्रत्येक घटकाने या श गोष्टीचा विचार केला पाहिजे की देशातील युवाशक्तीचा वापर योग्य दिशेने कसा करता येईल. संपत्ती जरी किती मोठी असली तरी त्याचा वापर करणारा योग्य नसेल तर ती स्वतः काही करू शकत नाही. अगदी त्याचप्रमाणे आपल्या देशातील युवाशक्तीचेही झाले आहे. युवाशक्तीला युवा शक्तीला योग्य दिशा देण्यासाठी काय करणे आवश्यक आहे याचा विचार करणे आजची खरी गरज आहे. युवा असणे म्हणजे एखाद्या ठराविक वयापर्यंत कधीच मर्यादित नसते. युवा असण्यासाठी आपली विचारशक्ती युवा असावी लागते. तरुण युवकांना त्यांचे कर्तव्य जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत ते स्वतःला युवक जरी इतरांकडून म्हणून घेत असतील तर आपण खरेच युवक आहोत का? यासाठी एखाद्या अन्यायाविरुद्ध आपले रक्त सळसळते का? अंधश्रद्धा दूर करण्यासाठी आपण काही करत आहोत का? आपल्याकडून समाजाला फायदा होईल असे कार्य आपल्या हातून घडत आहे का? आपण आपली जबाबदारी योग्य पद्धतीने पार पाडत आहोत का? असे प्रश्न प्रत्येक तरुणाने स्वतःला विचारून स्वतःची ओळख ठरवणे गरजेचे आहे. हा देश म्हणजेच आपला भारत देश आर्थिक समृद्धीकडे चाललेला आहे. वीस एक वर्षात सम समृद्ध, विकसित व प्रगत देशानिकट जाणार आहे असा त्यांचा विश्वास होता. आपला आशावाद कोणत्या निकषावर आधारलेला आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यात भारतातील उद्योगधंदे, कृषी उत्पादनं, त्यांचं वितरण, वीज उत्पादन, रस्ते बांधणी, बंदरांचा विकास, माहिती संचार, दळणवळणाची साधनं, आरोग्य, शिक्षण पद्धती, पाणी नियोजन इत्यादी समृद्ध जीवनाशी संबंधित घटकाविषयी विस्तृत चर्चा आहे. पारंपरिक ज्ञानाचा पुन्हा शोध घ्यावा असं त्यांचं आग्रही मत आहे. यंदा साजऱ्या होणाऱ्या युवा दिनाला डिजिटल इंडिया या संकल्पनेची जोड आहे. त्यामुळे विज्ञान, तंत्रज्ञान आणि संशोधनाची जोड देत तरुणांनी आपले आकाश अधिक व्यापक करावे, ती खरी या महान व्यक्तीप्रती आपली आदरांजली ठरेल. त्यानंतर सर्वांना पुनश्च युव जागतिक युवा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मन, मेंदू आणि मनगटावर विश्वास हवा. मन, मेंदू आणि मनगटावर विश्वास हवा. नुसतं वय वाढलं म्हणून होत नसतो युवा. दुःख पाहून शोषितांचे तो हळहळला पाहिजे. दुःख पाहून शोषितांचे तो हळहळला पाहिजे. जीवनाचा खरा अर्थ त्याला कळला पाहिजे. जो मदतीचा हात गरिबांना देईल, जो मदतीचा हात गरिबांना देईल, रडणारे मूल कडेवरती घेईल, दंडामध्ये हत्तीचं बळ आणि डोक्यावर बर्फ असेल, तोच इथल्या युवकांचा खरा आदर्श असेल.
शिक्षणाने त्याने समृद्ध असावे. शिक्षणाने त्याने समृद्ध असावे. शांततेसाठी स्वतः बुद्ध असावे. अन्यायाविरुद्ध क्षत्रिय असावा. तोच युवा सर्वांना प्रिय असावा. अन्यायाची चीड आणि न्यायासाठी लढला पाहिजे. अन्यायाची चीड आणि न्यायासाठी लढला पाहिजे. असा एक युवा प्रत्येक घरी घडला पाहिजे. हा तरुणांचा देश याचा अभिमान बाळगूया. हा तरुणांचा देश याचा अभिमान बाळगूया. विवेकानंदांच्या स्वप्नातला भारत आपण घडवूया. विवेकानंदांच्या स्वप्नातला भारत आपण घडवूया.